Smart Shala presents.
नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधूंनो आणि कर्मचारी बंधू भगिनींनो, दरवर्षी आपण आपले गोपनीय अहवाल अर्थात CR हे भरीत असतो. परंतु हे CR भरत असताना बऱ्याचदा आपण अनेक चुका करतो. त्या चुका होऊ नयेत म्हणून काय खबरदारी घेतली पाहिजे, ते CR proper कसे भरल्या जातात, कशा रीतीने त्याचं गुणांकन केलं जाते, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करीत आहेत आमचे केंद्रप्रमुख सन्माननीय एकनाथजी पिलारे सर आणि गटशिक्षणाधिकारी नरेंद्र कुमार कोकुडे सर, पंचायत समिती देसाईगंज, जिल्हा गडचिरोली येथून. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, थोडा लांब असेल पण व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला कळेल. चॅनलवर पहिल्यांदा असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल
हे 8 पानाचा CR आहे. हा हिरव्यामध्ये म्हणजे पोपटी रंगाच्या पेजवर द्यावा असा तो शिरस्ता आहे. तर असं चालत नाही, तो पोपटी रंगाच्याच कलरमध्ये पाहिजे. तर ते मिळतात मार्केटमध्ये, आमच्या अमोल सरांकडे आहे, अगदी नावासहित छापून सरांनी पुरवले आपण. दोन म्हणते भाग 1. हा भाग 1 कोणी भरायचा असतो तर आस्थापनेने. आता आस्थापना म्हणजे शाळांची आस्थापना म्हणजे तुम्हीच, आपणच. यामध्ये नाव तर इथं काही नाही, इथं सगळेजण चुकतात, जवळपास 90% लोक चुकतात. संवर्गमध्ये आपला आपण कास्टचा संवर्ग टाकतो, OBC, SC, ST, ST. आपल्याला तो संवर्ग लिहायचा नाही आहे, तर काय लिहायचा आहे? संवर्ग 1 म्हणजे क्लास 1, क्लास 2, क्लास 3 अशा प्रकारचा लिहायचा आहे. आपण सगळेजण संवर्ग 3 मध्ये येतो. हे आपले मुख्याध्यापक जर सोडले तर आपण सगळेजण कुठे येतो? संवर्ग 3 येतो. तर तिथं संवर्ग 3 लिहायचा आहे. धन्यवाद सर. त्यानंतर बाकीची माहिती आहे, जन्मतारीख वगैरे वगैरे, कोणत्यापासून कोणत्या दिवसापासून तुम्ही या पदावर आहात. म्हणजे आता आपल्याला इथं सुरू नोकरीची तारीख लिहायची नाही आहे, आपल्याला या पदावर आल्याची तारीख, जसं आता मी केंद्र प्रमुख झालो असेल ती तारीख टाकायची आहे. मुख्याध्यापकाने मुख्याध्यापकाचा पदभार तुम्हाला ज्या तारखेला मिळाला ती तारीख टाकायची आहे. त्यानंतर प्रतिवेदन अधिकारी कोण? सरांचा प्रश्न होता प्रतिवेदन अधिकारी कोण? कर्मचारी वेगळा आणि प्रतिवेदन अधिकारी वेगळा. प्रतिवेदन म्हणजे हा CR कार्यालयाला पुरवणारा अधिकारी. आता मुख्याध्यापक तुम्ही प्रतिवेदन अधिकारी तुम्ही राहू शकता. आणि जो मग तुमची सही कुठं असेल? तुमची सही दोन ठिकाणी असेल, म्हणजे जे प्रतिवेदन अधिकारी असतात. कर्मचाऱ्यांनी भाग 2 भरायचा असतो. भाग 2 म्हणजे पेज नंबर 3, म्हणजे एवढाच पेज त्या शिक्षकांनी भरायचा आहे किंवा त्या लिपिकाने किंवा परिचराने. परिचराला तर CR नसतो, सरांनी मग सांगितलं. तर एवढीच माहिती तुम्हाला भरायची आहे आणि खाली सही मारायची आहे. परंतु बऱ्याच शाळामध्ये काय करतात, भाग 2 मध्येही तुम्ही सही मारता. इथं लिहिलेलाच आहे भाग, अधिकारी कर्मचाऱ्याची स्वाक्षरी, नाव व पदनाम. ह्या एकाच पानावर त्या कर्मचाऱ्याने आपलं नाव लिहायचं आहे आणि ही माहिती तुम्हाला जशी वाटते तशी लिहायची आहे. त्याच्यानंतर भाग 1 मध्ये सही कोण मारेल? मग तिथं लिहिलेलं आहे आस्थापना संस्करण अधिकारी यांचे नाव, पदनाम व स्वाक्षरी. सर चुकू शकतो, माझ्यावर बारीक लक्ष ठेवा.
चुकेल तर लगेच सांगा, कारण मी थोडासा कन्फ्युजन आहो, तो म्हणजे माझाही डाऊट निघून जाईल. तर या ठिकाणी प्रतिवेदन अधिकाऱ्याने सही मारायची. सर तुमच्या शाळेमध्ये असं करता येईल. पहा, दोन पदं असतात, म्हणजे समजा सर कोणीच नाही तिथं, सर आहे. समजा सरांनी आपली माहिती लिहून दिली कोणाकडे? HM कडे. मग HM जर उच्च श्रेणी असतील तर ते झाले यांचे प्रतिवेदन अधिकारी. परंतु जर यांच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक नसतील तर प्रतिवेदन अधिकारी कोण होतील? केंद्र प्रमुख. मग त्यांनी सही कुठं मारायची? तर पहिल्या पेजवर, भाग 1 वर. कोणी? सर मारतील भाग 2 वर, म्हणजे पेज नंबर 3 वर ती माहिती लिहितील. आणि यांनी लिहिलेली भरलेली माहिती ती मला मान्य आहे की नाही या ठिकाणी लिहीन, आपण लिहून टाकतो. म्हणजे मग वास्तविक पाहता ही माहिती भरायची आहे कर्मचाऱ्याला, फक्त सहमत आहात की नाही एवढंच मला करायचं आहे केंद्र प्रमुखाला. म्हणजे त्यांनी ट्रेनिंग कोणत्या केल्या का वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मी यांनी भरलेल्या माहितीविषयी आणि यांच्या ओव्हरऑल या वर्षभराच्या कामकाजाविषयी शेरे मारेन आणि मग मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देईन. ते होतात पुनर्विलोकन अधिकारी. पुनर्विलोकन म्हणजे यांनी भरलेली माहिती मला मान्य आहे का, यांचं काम कसं आहे हे शेरे मारेन आणि मी पुनर्विलोकन अधिकाऱ्याकडे देईन. माझे पुनर्विलोकन अधिकारी कोण? विस्तार अधिकारी. परंतु आता इथं विस्तार अधिकारी नाही, म्हणून सरच विस्तार अधिकारी आणि सरच गट शिक्षण अधिकारी. आता तुमचा प्रायव्हेटचा कसा करता येईल? थोडासा बदल करता येऊ शकतो, शकतो म्हणत आहो मी, याबद्दल सरच बोलतील. कारण तुम्ही जर समजा प्रतिवेदन अधिकारी जर HM झाले, मग तुमच्या वरचे अधिकारी, कारण तुमचे CR आमच्याकडे येत नाही, मग तुम्ही संचालकाकडे किंवा सचिवाकडे देऊ शकत नाही. म्हणून तुमच्या शाळेतले जे सुपरवायझर असतील ते पर्यवेक्षक, ते प्रतिवेदन अधिकारी, कारण सुपरविजन तेच करतात ना, त्यांच्यावर तुम्ही बसलेले आहात. तुमच्या हाताखाली तुमचा जो कनिष्ठ अधिकारी आहे ते तुमचे सुपरवायझर, म्हणून प्रतिवेदन अधिकारी हे तुमचे सुपरवायझर आणि त्यांनी भरलेली माहिती योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्ही त्यांच्यावरचे. म्हणजे जसे आमचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, तसे म्हणजे केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, त्यासारखे पर्यवेक्षक, मुख्याध्यापक असंच असावं असं वाटते. परंतु तुमच्या शाळेला सुपरवायझर आहे तर त्यांना त्यांना अधिकार CR लिहायचे आणि तुम्ही त्यांच्या वर बसा, सहमत आहात की नाही असं करा. त्यानंतर इथं सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपण वळूया भाग 3 कडे. भाग 3 हा पुनर्विलोकन अधिकाऱ्यांनी भरायचा आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांनी भरलेली माहितीशी सहमत आहात की नाही, यांचे मायनस पॉईंट कुठं आहे, हे कुठं कमी पडले, यांना कशाची गरज आहे, यांना कोणत्या प्रशिक्षणाची गरज आहे इत्यादी शेरे आम्ही मारतो. त्यानंतर तिथं गुण भरतो. आता गुण भरताना बऱ्याच मोस्ट बऱ्याच लोकांनी चुका केलेल्या आहेत. म्हणजे नेमके पर्सेंटेज कसे काढायचे यामध्ये कन्फ्युजन आहे. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगतो की या ठिकाणी 3 भाग केलेले आहेत. कार्यपूर्तता याच्यामध्ये 3 क्लॉज आहेत. त्याच्यानंतर दुसरा आहे वैयक्तिक गुणवैशिष्ट्ये, याच्यावर 30% वेटेज आहे. पहिल्यामध्ये कार्यपूर्ततेमध्ये 40%, दुसऱ्यामध्ये त्याच्या 40%मध्ये 3 वेटेज आहे 30% आणि मुद्दे आहेत 6, म्हणजे 60 गुण. त्याच्यानंतर तिसरा आहे कार्यक्षमता, यांची कार्यक्षमता कशी आहे, त्या पदासाठी लायक आहेत की नाही, याबाबत 30% वेटेज आहे. आणि तिथंच विषय आहेत, उपविषय आहेत 5. आता याचा पर्सेंटेज कसा करायचा, कारण 5 आणि 6 11, 11 आणि 3 14, 14 उपविषय आहेत आणि 100 गुण द्यायचे आहेत, म्हणजे त्याला कन्वर्ट करायचे आहे 100 टक्क्यामध्ये, म्हणजे 140 गुण, 14 उपविषय, प्रत्येक विषयाला 10 गुण, म्हणून 140 गुण याला कन्वर्ट आम्हाला 100 मध्ये करायचं आहे. तर ते कसे करतात, जसा पहिला विषय आहे कार्यपूर्तता, त्या कार्यपूर्ततेमध्ये 3 मुद्दे आहेत 10-10 मार्काचे. 10, जसा पहिला आहे उद्दिष्टानुसार नेमून दिलेल्या कार्याची पूर्तता, मग 10 पैकी त्यांना प्रतिवेदन अधिकारी गुण देतात, 10 पैकी त्यांची कॅपॅसिटी पाहून, त्यांची ॲबिलिटी पाहून, त्यांची कार्यक्षमता पाहून आम्ही गुण देतो. हे तीनही ठिकाणी समजा 9 3 27 टाकले मी, मग त्याचा कन्वर्ट 100 मध्ये कसे करायचं, तर एकूण मिळालेले गुण म्हणजे 9 3 27 मिळालेले असतील तर 27 भागिले 30, कारण तिथं सरासरी काढतो आपण, पहिले सरासरी काढतो, म्हणजे 27 भागिले 3 मुद्दे आहेत, म्हणजे सरासरी काढली तिथं 27 भागिले 30 आणि गुणिले 40,
इकडे 27 किती पैकी? 30 पैकी. गुणीला किती टक्के?
30 पैकी 40%, बस सोपा, सरळ सरळ निघतो 36%.
40%. पहिला झाला. दुसऱ्याला काय आहे? दुसऱ्याला आहे 60.
दुसऱ्याला 60, हां गुणिला
60 पैकी समजा त्याला 50 गुणिला 30%. चौथा आहे, तिसरा आहे 50 गुण भागेला किती मिळाले? 40 गुणिला आहे 30%.
40, असं इथं 60, इथं 50.
इथं 50. म्हणजे प्रत्येकाला आपण 10-10 गुण दिले.
हो बस सोपं सोपं काम आहे, कन्फ्युजन व्हायचं काही काम नाही.
ठीक आहे, असं याप्रमाणे काढायचं.
आणि मग त्याच्या हे झाले पुनर्विलोकन, म्हणजे समजा मुख्याध्यापकाचे किंवा केंद्रप्रमुखाचे किंवा उच्च श्रेणी मुख्याध्यापकांनी भरलेले त्या कर्मचाऱ्याचे गुण. मग आम्ही भरलेले गुण आम्ही तर लिहितोच, आम्ही तुमच्या अगदी जवळ असतो, सर थोडेसे दूर असतात आणि सर तटस्थ राहून मूल्यांकन करतात. मूल्यांकन करताना माणूस तटस्थच होतो, परंतु कोणाचाही वाईट होऊ नये हा दृष्टिकोन आमच्यामध्ये असतो, त्याच्यामुळे थोडासा आम्ही खुल्या मनानेच गुणांची उधळण करतो. मग ते गुण उधळलेले गुण बरोबर आहेत का? सरांनी तर टाकले म्हणजे 10 पैकी 9, परंतु हा कोणतीच माहिती भरत नाही, कधीच वेळेवर येत नाही मीटिंगला, मग सर तिथं कट करतात मार्क. म्हणजे प्रतिवेदन अधिकाऱ्याने टाकलेले गुण मग सर पुन्हा पडताळणी करतात आणि पुनर्विलोकन, म्हणजे सर आहेत आमचे पुनर्विलोकन अधिकारी, तर ते गुण कमी करू शकतात किंवा गुण वाढवू सुद्धा शकतात. एखाद्याचा माझ्याविषयी आकस राहू शकतो. समजा सर आहेत मानवता शाळेचे सर, सरांची माझी काहीतरी झाली समजा, किंवा माझ्या दृष्टीनं ते बरोबर काम करत, मी दिलेले 40 गुण सरांना मान्य नाहीत. सर म्हणतील का बा खिलारे सरांनी इथे 40च गुण टाकले, हा माणूस तर चांगला आहे, अतिशय छान काम आहे. ते 60ही करू शकतात, 70ही करू शकतात. तर ते अशा प्रकारचे गुणाचे आहेत. आणि त्या ठिकाणी सही जी मारायची आहे, म्हणजे जे टाकलेले गुण आहेत, म्हणजे मी टाकलेले गुण आणि सरांनी टाकलेले गुण अप्रूव्ह करायचं काम कोण करतात? सर करतात, म्हणजे पुनर्विलोकन अधिकारी. म्हणजे तिथं जे सही आहे ॲरो मारून सही ही सरांची असते, माझी नसते. त्याच्यानंतर आता ते 3-4 ठिकाणी, आणि मग ते त्याच्यावर जे आम्ही भरलेली माहितीशी सहमत आहेत की नाही आणि ओव्हरऑल त्यांना किती गुण मिळाले, म्हणजे 10 पैकी 100 पैकी 140 पैकी किती पर्सेंटेज आले ते, आणि ओव्हरऑल 10 पैकी किती गुण, म्हणजे समजा 87 आले असतील तर ओव्हरऑल 8.7, म्हणजे 8.5च्या वर गेले म्हणून 9, म्हणजे त्या कर्मचाऱ्याला 10 पैकी किती गुण मिळाले 9, हे लिहितात आणि पुनर्विलोकन करून ते सही मारतात. त्याच्यानंतर म्हणजे ही झाली विस्तार अधिकारी, आणि त्याच्यानंतर मग ते वरचे आहे, परंतु आपण एवढाच म्हणजे तिसराही भाग तुम्हालाच भरायचा आहे, सहमत गरज नाही, पुनर्विलोकन अधिकाऱ्याची सही सही म्हणते आणि नाही तर बरोबर आहे, एकच ठिकाणी, एकच ठिकाणी. आता बघा उच्च श्रेणी मुख्याध्यापकांनी काय करायचं, तुमचे जे असिस्टंट आहेत त्यांनी तो भाग 2 भरला की तुम्हाला पुनर्विलोकन करायचं आहे, म्हणजे आपला प्रतिवेदन करायचं आहे. म्हणजे तुमच्या सह्या किती ठिकाणी येतील मुख्याध्यापकांच्या? 2 ठिकाणी, भाग 1 आणि भाग 3 मध्ये मुख्याध्यापकांच्या सह्या येतील, आणि शेवटच्या पेजवर भाग 4 मध्ये माझी येईल. म्हणजे ज्या शाळेमध्ये मुख्याध्यापक आहे त्या ठिकाणी किती लोकांच्या सह्या असतील? असिस्टंटची 1, मुख्याध्यापकाच्या 2 आणि केंद्र प्रमुखाची 1. परंतु ज्या शाळेमध्ये मुख्याध्यापक नाहीत, उच्च श्रेणी मुख्याध्यापक नाहीत, त्या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या इन्क्लुडिंग पदवीधर, विषय शिक्षक वगैरे सगळे त्यांची एक सही असेल. आपला प्रतिवेदन अधिकारी म्हणून केंद्र प्रमुखाच्या 2 सह्या असतील आणि आमच्यावरचे विस्तार अधिकारी नसल्यामुळे गट शिक्षणाधिकारी सरांची एक सही असेल आणि ते जे गुण टाकलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा असेल. अशा प्रकारे आता झालं का कन्फ्युजन दूर? काही राहिलं का?
यस, लिख सकते हैं. म्हणजे कल्पना करा, समजा मी आहे तिथे कार्यरत, माझी बदली झाली ऑगस्टमध्ये, ठीक आहे. मग काय होईल की 1 एप्रिल ते ऑगस्ट ज्या तारखेपर्यंत असेल त्या तारखेपर्यंत एक CR त्याला वेगळा. पुढे ते कुठे जॉईन झाले तिकडे, ते समजा तिथे पुन्हा ते 4 महिने राहिले, 4 महिने वेगळा CR होईल. प्रतिवेदन अधिकारी बदलू शकतो का? येस, बदलू शकतो. म्हणजे मी BO आता आहे, माझी बदली झाली पुढे ऑगस्टमध्ये, मी नाही आहे इथे, तर माझ्या काळातला प्रतिवेदन अधिकारी किंवा पुनर्विलोकन अधिकारी हा दोन राहू शकतात. म्हणजे माझ्या काळापर्यंत वेगळा राहील, पुढे दुसरा राहील ना. ठीक आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचे एका वर्षातले 2 ते 3 CR बनू शकतात, काही घाबरायचं कारण नाही अजिबात. आणि एखाद्या कर्मचाऱ्याचा CR लिहिण्यासाठी 3 महिने काम पाहिजे, मागे सांगितलं बोलताना बोललो बघा, 3 महिने काम पाहिलं पाहिजे तरच मी लिहू शकतो की हा माणूस काम करू शकतो की नाही किंवा याचा काय काय क्षमता आहे, है ना. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याच्या एका वर्षातले 3 CR असू शकतात, घाबरायचं अजिबात कारण नाही. कारण की तुमचे कामच मुळात तुम्हाला CR लिहायचे अधिकार मला कधी प्राप्त होतात? 3 महिने काम पाहिल्यानंतर. त्यामुळे तुम्ही लिहा असं, समजा अमोल असेल, अमोलचं कसं CR आहे, समजा अमोलची बदली झाली मध्येच, काय असं लिहू आपण अमोलची CR? मग 1 एप्रिल ते 31 ऑगस्ट हा झाला एक CR. मग 1 सप्टेंबर ते पुढे जेवढे राहतील तेवढं, समजा अगदी 17 शेवटपर्यंत राहतील तर मग शेवटपर्यंत लिहिलं जातं, काही विषय नाही.
सप्टेंबर.
म्हणजे किती 30 मार्चपर्यंत CR लिहिलं जाते, म्हणजे माझ्या अमोलचे 2 CR झाले आणि ते जोडावे लागतात, दोन्ही CR जोडावे लागतात, लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आपण काय करतो सरसकटपणे 1 एप्रिल ते 31 मार्च, तो राहो की नको राहो त्या काळात CR असे लिहिले जात नाही. CR लिहिलं तर तो माणूसच नाही ना त्या काळामध्ये, तो CR कसं काय कोणी लिहू शकता? म्हणजे एखाद्या माणसाचे 2 ते 3 CR असू शकतात. क्लास 4चं CR लिहिलं जात नाही. आणि प्रतिवेदन अधिकाऱ्याची जबाबदारी आहे. समजा माझी बदली झाली आज, मी समजा मार्चमध्ये गेलो तर मी सगळ्या माझ्या जेवढे जेवढे अधिकारी आहेत, समजा मी पुनर्विलोकन अधिकारी असेल BO म्हणून, तर प्रतिवेदन अधिकारी जेवढे CR आहेत माझ्या खाली हाताखाली ज्यांच्या ते करायची आहे ते सगळ्यांचे मला मला माझी करणे माझी जबाबदारी आहे. म्हणजे पुनर्विलोकन करणे किंवा प्रतिवेदन करणे हे त्या त्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे, ते त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी नाही आहे. ती जबाबदारी कर्मचाऱ्याची नाही आहे. मी जर प्रतिवेदन अधिकारी असेल तर माझी जबाबदारी आहे की माझ्या हाताखालच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची मी प्रतिवेदन करून गेलो पाहिजे किंवा पुनर्विलोकन करून गेलो पाहिजे, माझी जबाबदारी आहे. उच्च श्रेणी मुख्याध्यापक असतील तर ते प्रतिवेदन अधिकारी असतात, उच्च श्रेणी नसेल तर मग केंद्र प्रमुख असतात, ते नसतील तर विश्व विस्तार अधिकारी असतील, ते नसतील तर BO असतील. म्हणजे BO हा फक्त आणि फक्त.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.